अर्थशास्त्र हे नाव ऐकलं की कसं वाटतं? बहुतेकदा डोळ्यासमोर येतात ते आकडे, ग्राफ्स आणि किचकट सिद्धांत, नाही का? पण गंमत अशी आहे की हे सगळं आपल्या रोजच्या आयुष्याशी जोडलेलं आहे. एका साध्या साबणाच्या वडीपासून ते आपल्या देशाच्या अब्जावधी डॉलर्सच्या अर्थव्यवस्थेपर्यंतचा हा प्रवास कसा होतो? चला, या विश्लेषणात आपण अर्थशास्त्राचे मोठे सिद्धांत एकदम सोपे करून समजून घेऊया आणि भारताच्या आर्थिक प्रवासाचा आढावा घेऊया.
तर मग आज आपण काय काय बघणार आहोत? सुरुवात करूया एका अगदी सोप्या प्रश्नाने, वस्तूंना किंमत का असते? मग बघूया ॲडम स्मिथ आणि केन्स सारख्या मोठ्या विचारवंतांनी काय विचार मांडलेत. त्यानंतर मायक्रो आणि मॅक्रो इकॉनॉमिक्स म्हणजे काय हे सोप्या भाषेत समजून घेऊया. आणि मग थेट येऊया आपल्या भारताच्या आर्थिक प्रवासावर, एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ते आजपर्यंत. आणि हो, शेवटी भारताचं भविष्य काय असू शकतं यावरही एक नजर टाकूया.
चला तर मग सुरू करूया. आपला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ज्यावर संपूर्ण अर्थशास्त्राची इमारत उभी आहे.
एक साधा प्रश्न आहे. आपण दुकानात जातो, एक साबणाची वडी उचलतो. पण कधी विचार केलाय की त्या वडीला एक किंमत का असते? का तिला दहा वीस रुपये मोजावे लागतात? ती फुकट का मिळत नाही?
याचं उत्तर ना मागणी आणि पुरवठा या दोन सोप्या शब्दांमध्ये दडलंय. विचार करा, बाजारात साबण खूप आहेत, म्हणजे पुरवठा भरपूर आहे, पण घेणारेच कुणी नाहीत, म्हणजे मागणी कमी आहे. मग दुकानदार काय करेल? साहजिकच किंमत कमी करेल. याच्या उलट विचार करा, दिवाळी आहे, मिठाईची दुकानं कमी आहेत आणि सगळ्यांनाच मिठाई हवी आहे. मग काय होणार? मिठाईची किंमत वाढणार. हाच तो पुरवठा आणि मागणीचा खेळ आहे जो प्रत्येक वस्तूची किंमत ठरवतो.
बरं, मागणी आणि पुरवठा तर समजलं, पण काही महान विचारवंतांनी याला एक सैद्धांतिक रूप दिलं. त्यांच्याच विचारांवर आजची आपली अर्थव्यवस्था उभी आहे. आणि या यादीतलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं नाव म्हणजे ॲडम स्मिथ. यांना अर्थशास्त्राचे जनक असेही म्हणतात. त्यांनी जगाला अर्थव्यवस्थेकडे बघण्याचा एक नवाच दृष्टिकोन दिला.
स्मिथ आणि त्यांच्यासारख्या विचारवंतांनी एक सिद्धांत मांडला, श्रम मूल्य सिद्धांत. आता हे नाव अवघड वाटेल, पण कल्पना खूप सोपी आहे. त्यांच्या मते एखादी वस्तू बनवण्यासाठी जितके कष्ट लागतात, जितका श्रम लागतो, तितकी तिची किंमत असते. म्हणजे एक खुर्ची बनवायला जास्त तास लागले तर तिची किंमत जास्त. सोप्पा आहे, नाही का? त्यांचीच एक प्रसिद्ध संकल्पना आहे अदृश्य हात किंवा इनव्हिजिबल हँड. म्हणजे कसं, बाजारात प्रत्येकजण स्वतःच्या फायद्याचा विचार करतो, पण त्यातून नकळतपणे संपूर्ण समाजाचं भलं होतं.
पण मग या विचाराला एक आव्हान मिळालं एका नव्या सिद्धांताने, ज्याचं नाव आहे सीमांत उपयोगिता सिद्धांत. हा सिद्धांत काय म्हणतो की वस्तूची किंमत ती बनवायला लागणाऱ्या श्रमावर नाही, तर ती वापरल्यावर मिळणाऱ्या समाधानावर ठरते. म्हणजे बघा, आपल्याला खूप तहान लागली आहे, तर पाण्याच्या पहिल्या ग्लाससाठी आपण कितीही पैसे द्यायला तयार होऊ, पण पोट भरल्यावर त्याच पाण्याच्या चौथ्या ग्लासची किंमत आपल्यासाठी तितकीशी नसते, बरोबर? हाच तो मुद्दा आहे.
आणि मग विसाव्या शतकात आले जॉन मेनार्ड केन्स. त्यांनी तर अर्थशास्त्राची दिशाच बदलून टाकली. एकोणीसशे एकोणतीस साली जेव्हा संपूर्ण जगात महामंदी आली होती, सगळी अर्थव्यवस्था ठप्प झाली होती, तेव्हा केन्स यांनी एक क्रांतिकारी विचार मांडला. ते म्हणाले, अशावेळी सरकारने पुढे येऊन बाजारात पैसा टाकला पाहिजे, जेणेकरून लोकांच्या हातात पैसा येईल आणि ते वस्तू विकत घेतील, म्हणजे मागणी वाढेल. त्यांच्या या एका कल्पनेने अनेक देशांना मंदीच्या गर्तेतून बाहेर काढलं.
तर हे जे सगळे सिद्धांत आहेत ना, त्यांचा अभ्यास मुख्यत्वे दोन शाखांमध्ये केला जातो. अर्थव्यवस्थेकडे बघण्याचे हे दोन वेगवेगळे चष्मे आहेत असं समजूया. पहिली आहे मायक्रो इकॉनॉमिक्स, म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र. हे अगदी लहान स्तरावर बघतं, म्हणजे एखादं कुटुंब त्यांचं महिन्याचं बजेट कसं ठरवतं किंवा एखादी कंपनी आपल्या वस्तूची किंमत कशी ठरवते. आणि दुसरी आहे मॅक्रो इकॉनॉमिक्स, म्हणजे स्थूल अर्थशास्त्र. हे मोठ्या चित्राकडे बघतं, म्हणजे संपूर्ण देशाचं उत्पन्न, महागाई, बेरोजगारी यांसारख्या मोठ्या गोष्टी.
याला समजायला जंगलाचं उदाहरण एकदम चपखल बसतं. मायक्रो इकॉनॉमिक्स म्हणजे जंगलातल्या एकेका झाडाचा अभ्यास करणं, तर मॅक्रो इकॉनॉमिक्स म्हणजे हेलिकॉप्टरमधनं संपूर्ण जंगलाकडे एक घटक म्हणून पाहणं. आणि खरं सांगायचं तर अर्थव्यवस्थेला पूर्णपणे समजून घेण्यासाठी आपल्याला हे दोन्ही दृष्टिकोन लागतात.
चला, आता हे सगळे सिद्धांत आणि संकल्पना बाजूला ठेवून आपल्या देशाबद्दल बोलूया. भारताचा आर्थिक प्रवास तर एखाद्या नाट्यमय कथेसारखा आहे, अनेक वळणांनी भरलेला.
बघा, स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे एकावन्न पासून आपण पंचवार्षिक योजना राबवत होतो. तेव्हा आपली अर्थव्यवस्था बऱ्यापैकी बंदिस्त होती, समाजवादी विचारांची होती. म्हणजे सरकारच ठरवायचं की काय उत्पादन करायचं, किती करायचं. यामागे उद्देश होता आत्मनिर्भरतेचा, सामाजिक न्यायाचा. पण मग आलं एकोणीसशे एक्क्याण्णव साल, एक असं वर्ष ज्याने भारताचा चेहरा मोहराच बदलला. तेव्हा आपण एका मोठ्या आर्थिक संकटात होतो आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी आपण उदारीकरणाचं धोरण स्वीकारलं. म्हणजे आपण आपली अर्थव्यवस्था जगासाठी खुली केली.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आपला प्रवास एका बंदिस्त सरकारी नियंत्रणाखालील अर्थव्यवस्थेकडून एका खुल्या जागतिक बाजाराशी जोडलेल्या अर्थव्यवस्थेकडे झाला. हा एकच निर्णय भारतासाठी गेम चेंजर ठरला.
मग या बदलाचे परिणाम काय झाले? चला, आता थेट आकड्यांवर बोलूया. आकडे खोटं बोलत नाहीत आणि तेच आपल्याला सांगतील की आजचा भारत जगात कुठे उभा आहे.
सुरुवात करूया त्या आकड्याने ज्याने सगळ्या जगाचं लक्ष वेधून घेतलंय. आपली लोकसंख्या. दोन हजार तेवीसमध्ये आपण चीनला मागे टाकून जगातला सगळ्यात जास्त लोकसंख्येचा देश बनलो आहोत. पण लक्षात घ्या, ही फक्त एक संख्या नाहीये, ही एक प्रचंड मोठी मानवी शक्ती आहे जी आपल्या अर्थव्यवस्थेचं इंजिन ठरू शकते.
आणि आर्थिक ताकदीबद्दल बोलायचं झालं तर आज भारत जगातली पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. आपल्यापुढे फक्त अमेरिका, चीन, जपान आणि जर्मनी आहेत. विचार करा, फक्त तीस वर्षांपूर्वी हे चित्र कसं असेल याची आपण कल्पनाही करू शकलो नसतो.
पण आपली अर्थव्यवस्था नक्की कशावर चालते हे खूपच इंटरेस्टिंग आहे. आपल्या जी डी पीमध्ये, म्हणजे देशाच्या एकूण उत्पन्नात, तब्बल छप्पन टक्क्यांपेक्षा जास्त वाटा हा सेवा क्षेत्राचा आहे, म्हणजे I T, banking, tourism यांसारख्या गोष्टी. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की आपली ओळख आता केवळ कृषीप्रधान देश राहिलेली नाही, तर आपण एक सेवा आधारित अर्थव्यवस्था बनलो आहोत. आता परत एकदा आपल्या लोकसंख्येच्या मुद्द्यावर येऊया, कारण इथेच भारताची खरी ताकद दडलेली आहे. एक संकल्पना आहे, डेमोग्राफिक डिव्हिडंड, म्हणजेच जनसांख्यिकीय लाभांश. नाव थोडं अवघड आहे, पण अर्थ सोपा आहे. याचा अर्थ असा की जेव्हा देशात काम करणाऱ्या तरुण लोकांची संख्या त्यांच्यावर अवलंबून असलेल्या लहान मुलं आणि म्हाताऱ्या माणसांपेक्षा जास्त असते, तेव्हा त्या देशाला आर्थिक विकासाची एक सुवर्ण संधी मिळते.
आणि हीच हीच गोष्ट आज भारताची सगळ्यात मोठी ताकद आहे. आपल्या एकूण लोकसंख्येपैकी तब्बल अडुसष्ट पॉईंट चार टक्के लोक पंधरा ते चौसष्ट या वयोगटातले आहेत. म्हणजे आपल्याकडे काम करणारे हात जास्त आहेत. ही एक अशी संधी आहे जी कोणत्याही देशाला इतिहासात एकदाच मिळते.
तर मग हे सगळं बघता भारताच्या आर्थिक कथेचा पुढचा अध्याय काय असेल? आपण पुढे कुठे जाणार आहोत?
बघा, आपल्याकडे जगातील सर्वात जास्त तरुण लोकसंख्या आहे. आपण जगातील पाचवी मोठी अर्थव्यवस्था आहोत आणि आपल्याकडे एक प्रचंड मोठी बाजारपेठ आहे. हे सगळे पत्ते आपल्या बाजूने आहेत. पण खरा प्रश्न हा आहे की या जनसांख्यिकीय लाभांशाचं सोनं करून एक खरीखुरी आर्थिक महासत्ता बनण्यासाठी भारताची पुढची चाल काय असेल? या प्रश्नाच्या उत्तरात फक्त भारताचंच नाही, तर संपूर्ण जगाचं भविष्य दडलेलं आहे.